यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचा 30वा दीक्षांत सोहळा उद्या पार पडणार आहे. या सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्याचे माननीय राज्यपाल तसंच विद्यापीठाचे कुलपती CB Radhakrishnan हे उपस्थित असतील. या समारंभामध्ये यावर्षी एकूण 1,39,218 विद्यार्थी पदवी प्राप्त करतील. अकोल्याचे जिल्हाधिकारी अजित कुंभार यांची उत्कृष्ट जिल्हाधिकारी पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. आयोगाचे अध्यक्ष सुशीबेन शाह यांनी ही निवड जाहीर केली आहे. मुंबईमधील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये 3 मार्चला जिल्हाधिकाऱ्यांना हा पुरस्कार प्रदान केला जाईल. रायगडच्या तळा तालुक्यातील पशुवैद्यकीय दवाखान्याची दुरवस्था झाली आहे. इमारत जीर्ण झाली असल्यामुळे ती कधीही कोसळू शकते अशी भीती आहे आणि त्यामुळे या ठिकाणी काम करणारे शासकीय कर्मचारी जीव धोक्यात घालून काम करतात. या पशुवैद्यकीय दवाखान्याची इमारत नवीन बांधावी अशी मागणी केली जाते. साताऱ्यातील सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये हेळवाक वन परिक्षेत्र 23 ते 28 फेब्रुवारीपर्यंत बंद असेल. या कालावधीमध्ये प्राणीगणना होणार आहे. वन विभागाच्या माहितीनुसार या सर्वेक्षणाद्वारे व्याघ्र प्रकल्पातील वन्यजीवांच्या संख्येचा आणि त्यांच्या हालचालीचा अभ्यास केला जाणार आहे. सांगलीच्या मिरजमधील बेडगमध्ये जयंत केसरी बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या शर्यतीमध्ये हेलिकॉप्टर आणि सांगोल्याचा राजा या बैल जोडीनं पहिल्या क्रमांकासाठी बाजी मारली आहे. तसंच तब्बल 1,11,000 पारितोषिकही पटकावलंय. साताऱ्यामधील लिंबमध्ये रक्षक प्रतिष्ठानच्या वतीनं केसरी बैलगाडा शर्यतीचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेमध्ये 100हून अधिक स्पर्धकांनी सहभाग घेतला. खासदार उदयनराजे भोसले हे या ठिकाणी उपस्थित होते. प्रथम पारितोषिक गुरुदेव प्रसन्न मेहबूब आणि पक्षा या बैल जोडीनं पटकावले. अमरावतीमधील सारशीमध्ये शेतशिवारामध्ये 2 रेड्यांची झुंज लावण्यात आली. झुंज पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येनं नागरिकांनी गर्दी केली. रेड्यांची झुंज लावायला कायद्यानं बंदी आहे, मात्र तरीसुद्धा बेकायदेशीररित्या ही झुंज लावण्यात आली होती. नाशिकच्या येवल्यामधील ममदापुरामध्ये एका घरामध्ये गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. या स्फोटामुळे लाखोंची रोकड जळून गेलेली आहे. त्यामुळे कुटुंबाचं मोठं नुकसान झालंय. शासकीय मदत मिळावी अशी मागणी महाराष्ट्रामध्ये करण्यात आली आहे. पुणे बंगळुरू महामार्गावर कराडजवळच्या पाचवड फाट्याजवळ एका कारला अचानक आग लागल्याची घटना घडली आहे. पुण्याहून सांगलीकडे जात असताना कारनं अचानक पेट घेतला. चालकानं तातडीनं गाडी बाहेर येत स्वतःचा जीव वाचवला. बीड नगरपालिकेकडून अतिक्रमण हटाव मोहीम सुरू करण्यात आली आहे. बाजारपेठेमधील अतिक्रमणावर नगरपालिकेनं कारवाई केलेली आहे. नोटीस बजावून सुद्धा ही अतिक्रमणं काढली जात नसल्यामुळे प्रशासनानं कारवाई सुरू केली आहे. नाशिकच्या देवळामध्ये देह विक्री करणाऱ्यांवर कारवाई करण्यात आली आहे. यावेळी 2 पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे. हॉटेल मालक आणि मॅनेजरवर गुन्हा नोंदवण्यात आला आहे.
नाशिकच्या काटे गल्लीमधील धार्मिक स्थळ परिसरातील अतिक्रमणं हटवण्यात आलेली आहेत. त्यामुळे या अतिक्रमण मोहिमेविरोधात इन्साफ मोर्चा काढला जाणार असल्याची माहिती सध्या मिळते. त्या संदर्भातली पोस्टही व्हायरल झाली आहे. मात्र ही पोस्ट खोटी असल्याचं निष्पन्न झालंय. तरीही या परिसरामध्ये जमावबंदीचे आदेश लागू करण्यात आले आहेत. शिर्डीमधील साईबाबांचं अभिनेत्री उर्मिला मातोंडकर यांनी दर्शन घेतलंय. यावेळी त्यांनी साईचरणी नतमस्तक होत प्रार्थना केली आहे. साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर श्रद्धेनं मन भरून आल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेमध्ये जन्म आणि मृत्यूच्या जुन्या नोंदणीचे रेकॉर्ड स्कॅनिंग करून डिजिटलायझेशन केलं जाणार आहे. दाखले वेळेमध्ये मिळवण्यासाठी हे काम पालिकेनं हाती घेतलेलं आहे. तर आयुक्त डांगे यांनी महापालिकेमधील रेकॉर्ड विभागाची पाहणी केली आहे. नाशिकच्या पंचवटीमध्ये लाखो रुपयांच्या सोन्याचा अपहार करणाऱ्या संशयिताला पोलिसांनी पश्चिम बंगालमधून अटक केली आहे. हा संशयित आरोपी सोनं बनवणारा कारागीर असून नक्षलवाद्यांच्या ठिकाणी तो राहत होता. कोल्हापुरातील मागासवर्गीय शिक्षक संघटनेनं आंदोलन मागे घेतलंय. बेकायदेशीरपणे दिलेल्या प्रतिनियुक्तीची चौकशी करून संबंधितांवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी त्यांनी आंदोलन पुकारलं होतं. या आंदोलनाची शिक्षण अधिकाऱ्यांनी दखल घेतल्यामुळे आंदोलन मागे घेण्यात आलं. भिवंडीमधील पेसे डॅम ते वासुंद्रीपर्यंतच्या रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. या रस्त्यावर अनेक ठिकाणी मोठमोठ्या खड्ड्यांमुळे दुचाकीचे अपघात होत असतात. त्यामुळे या रस्त्याची तातडीनं दुरुस्ती करावी अशी मागणी वाहन चालक करतायत. डोंबिवलीमधील 65 इमारत कारवाई प्रकरणी धक्कादायक माहिती समोर आली आहे. न्यायालयामध्ये खटल्यासाठी प्रत्येक कुटुंबाकडून 30,000 रुपये तर आर्किटेक्टकडून एका फाईल मागे 1 लाख रुपयांची मागणी केल्याचं समोर आलंय. सोसायटीच्या अधिकृत ग्रुपवर मेसेज टाकून हा पैसे मागितल्याचा प्रकार उघडकीला आलाय. मुंबईमध्ये गेल्या 45 दिवसात बेकायदेशीरपणे राहणाऱ्या 299 बांगलादेशी नागरिकांना पोलिसांनी अटक केली आहे. आतापर्यंतची ही सर्वाधिक संख्या आहे. गेल्या वर्षी सुरू झालेल्या बेकायदेशीर बांगलादेशी अतिरेक्यांच्या विरोधात मोहीम सुरू करण्यात आली होती आणि यामध्ये आता प्रचंड वाढ झाली आहे. अटक केलेल्यांना आता पोलीस हद्दपार करण्याची प्रक्रिया त्यांनी सुरू केलेली आहे. केडीएमसी कर्मचाऱ्यांच्या प्रतापाची बातमी समोर आली आहे. केडीएमसी कर्मचाऱ्यांनी आधी एका हातगाडीवर कारवाई केली आणि त्यानंतर त्याच हातगाडीवर फुकट त्याग प्यायल्याचा व्हिडिओ समोर आलाय. केडीएमसीच्या डोंबिवली विभागीय कार्यालयामध्ये ही घटना घडली आहे. त्यामुळे फुकट्या कर्मचाऱ्यांवर कारवाई होणार का हा सवाल नागरिक विचारतायत. सोलापूरमध्ये रेल्वे अंगावरून जाऊन महिला सुरक्षित राहिल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. सोलापुरातील रेल्वे स्टेशनमध्ये थांबलेल्या मालगाडीच्या खाली ही महिला प्रातःविधीसाठी गेलेली असताना थांबलेली मालगाडी चालू झाली. दरम्यान मालगाडी चालकानं महिलेला मालगाडी चालू असताना झोपून राहण्याचा आवाज दिला आणि त्यामुळे तिचे प्राण वाचलेत.
कल्याण मुरबाड राष्ट्रीय महामार्गावर कल्याणच्या दिशेनं रायते ब्रिजवरून जात असताना एक भला मोठा क्रेन 30 फूट नदीमध्ये कोसळला. समोरून येणाऱ्या वाहनांच्या लाईटचा प्रकाश क्रेन चालकाच्या डोळ्यावर पडल्यामुळे क्रेन चालकाचं नियंत्रण सुटलं आणि क्रेन नदीमध्ये कोसळला. यामध्ये क्रेन चालक किरकोळ जखमी झालाय, तर सुदैवानं जीवितहानी टळलेली आहे. सिंधुदुर्गातल्या वेंगुर्ला खवणे इथं एसटीचा अपघात झाला. कुडाळच्या दिशेनं जात असताना चालकाला एका वळणावर रस्त्याचा अंदाज आला नाही आणि त्यामुळे बस उलटली. बसचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अपघातामध्ये वाहक आणि चालक किरकोळ जखमी झालेत. सुदैवानं बसमध्ये एकही प्रवासी नसल्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. नगर मनमाड महामार्गावरील कोपरगाव परिसरामध्ये तिहेरी अपघात झालेला आहे. एसटी बस त्याचबरोबर मालवाहतूक वाहन आणि चार चाकी एकमेकांना धडकलेले आहेत. यामध्ये एसटी चालक आणि वाहक दोघांसह 2 ते 3 प्रवाशांना किरकोळ मार लागलाय. साळवी विहीर ते कोपरगाव महामार्गाचं काम सुरू असल्यामुळे एकेरी वाहतूक सुरू असल्यामुळे हा अपघात झाला. सिंधुदुर्गमधल्या मालवणच्या तारकर्ली समुद्र किनाऱ्यावर पुण्यामधील 5 पर्यटक अंघोळीसाठी समुद्रामध्ये उतरले. दरम्यान त्यातील 2 पर्यटकांचा बुडून मृत्यू झालाय. स्थानिकांनी 5 पर्यटकांपैकी तिघांना वाचवलं, दोघांचा बुडून मृत्यू झालाय. नांदेडमध्ये 21 वर्षीय युवकाचा चाकून वार करून खून करण्यात आलाय. हदगावमध्ये ही घटना घडली आहे. काही जण आमच्या मुलीच्या पाठीमागे का लागतो असा जाब विचारण्यासाठी गेले असता युवकाला मारहाण करण्यात आली होती. यावेळी त्याच्यावर चाकून वार करण्यात आले, त्यामध्ये त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी 10 जणांना अटक झाली आहे. नवी मुंबईच्या कामोठेमधील खासगी रुग्णालयामध्ये 17 वर्षीय अल्पवयीन मुलावर लैंगिक अत्याचार करण्यात आले. कामोठेमधील B&J या खासगी रुग्णालयामध्ये वॉर्डबॉयनेच या अत्याचार केल्याची माहिती समोर आली आहे. वॉर्डबॉय विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय, त्याला अटक करण्यात आली आहे. हिंगोलीमध्ये स्वतंत्र न्यायिक जिल्हा न्यायालयाच्या इमारतीचं लोकार्पण सोहळा पार पडला. या नवीन न्यायालयाच्या इमारतीचं लोकार्पण सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती भूषण गवई यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी अनेक न्यायाधीश आणि वकिलांची उपस्थिती होती. महाराजा सयाजीराव गायकवाड विद्यापीठाच्या विस्तार आणि संप्रेषण विभागाकडून दिव्यांग रोजगार मेळावा 2025चं आयोजन करण्यात आलं होतं.
City in that mail, I mentioned everything.
दिव्यांगांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या हेतूनं या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. 15पेक्षा जास्त नामांकित संस्था यामध्ये सहभागी झाल्या होत्या. 200हून अधिक उमेदवारांनी इथे नोंदणी केली.
City in that mail, I mentioned everything.
Jalgaon जिल्ह्यामध्ये प्रधानमंत्री आवास योजना टप्पा 2 अंतर्गत घरकुल मंजुरी आणि हप्ता वितरण सोहळा संपन्न झाला. यावेळी भाजपचे मंत्री संजय सावकारे या कार्यक्रमाला उपस्थित होते.
साताऱ्यामधल्या पारपार गावाला आता गुलाबाचं गाव म्हणून ओळख मिळाली आहे. इथे 1,500 गुलाबाच्या रोपांची लागवड झाली आहे. यामुळे गावाच्या सौंदर्यात तर भर पडलीच, शिवाय पर्यटकांचंही लक्ष वेधून घेतलं जात आहे. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांची ही संकल्पना आहे. वाशिम जिल्ह्यातल्या रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उद्या हळद परिषद होणार आहे. रिसोडमध्ये हळदीचं क्षेत्र वाढत आहे आणि त्यामुळे उत्पादन सुद्धा वाढावं यासाठी शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन मिळावं म्हणून ही परिषद आयोजित करण्यात आली आहे. उत्कृष्ट हळद उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांचा यावेळी सपत्नीक सत्कार केला जाणार आहे, अशी माहिती बाजार समितीचे सभापती विष्णुपंत भुतेकर यांनी दिली आहे. मध्य रेल्वे आणि ट्रान्स हार्बर मार्गावर आज मेगा ब्लॉक घेतला जाणार आहे. देखभाल आणि दुरुस्तीच्या कामासाठी आज ब्लॉक घेतला जाईल. मेन लाईनवर ठाणे ते कल्याण या स्थानकांदरम्यान तर ट्रान्स हार्बर मार्गावर ठाणे ते वाशी नेरूळ या स्थानकांदरम्यान ब्लॉक असेल. मुंबई नाशिक महामार्गावरील जुना कसारा घाट 6 दिवस बंद असेल. 24 ते 27 फेब्रुवारी आणि 3 ते 6 मार्च अशा 2 टप्प्यांमध्ये रस्ता आणि घाट दुरुस्तीचं काम हाती घेतलं जाणार आहे आणि त्यामुळे पावसाळी देखभाल दुरुस्तीच्या घाटामध्ये अवजड वाहनांना प्रवेशबंदी असणार आहे. या दरम्यान नाशिककडे जाणारी वाहतूक मुंबईकडच्या लेनवर वळवण्यात येणार आहे. तुळजाभवानी मंदिर गाभाऱ्यामधील पुनर्बांधणी आता होणार आहे. पुरातत्व विभागाच्या अहवालानंतर निर्णयामध्ये बदल करण्यात आले. तसंच मंदिराच्या शिखराचाही पुनर्बांधणी होणार आहे. दरम्यान 2 वर्षांमध्ये मंदिराचं काम पूर्ण होण्याची शक्यता आहे. उत्तर प्रदेशच्या प्रयागराजमध्ये महाकुंभला अभिनेत्री तमन्ना भाटियानं कुटुंबासहित उपस्थिती लावली. यावेळी तिने कुटुंबासहित संगमामध्ये स्नान केलं. तमन्नानं गंगा मातेचीही पूजा केली. शिर्डीमधील साईबाबांचं अभिनेत्री उर्मिला मातोंडकरांनी दर्शन घेतलं. यावेळी त्यांनी साईचरणी नतमस्तक होत प्रार्थना केली. साईबाबांचं दर्शन घेतल्यानंतर श्रद्धेनं मन भरून आलं अशी भावना त्यांनी व्यक्त केली आहे. गोंदिया जिल्ह्याच्या तिरोडा वन विभागातील 3 वन अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात आले. रानडुकरांचं खोटं प्रकरण तयार करून 10 लाख रुपये लाटण्यात आलेले आहेत. तर एका प्रकरणामध्ये 5 हेक्टर झाडांची लागवड केल्याचं दाखवून निधी लाटण्यात आलेला आहे आणि त्यामुळे वन विभागाच्या अधिकाऱ्यांना सेवेतून निलंबित करण्यात आले आहे.